सोहम सोहम जप करी मना, सोहम भावे सांडिली बाह्य पूजा, सोहम रूपे जाणीले आत्मराजा, सोहम शब्दे देखिले त्या गुरुसी, सोहम तत्वे तारितो जो दीनासी. आज ऐकूया परमपूज्य श्री गजानन महाराज गुप्ते यांच्या आत्मप्रभा या ग्रंथातील महाराजांनी मुमुक्षूंना दिलेला संदेश दुसरा, त्याचा भाग 13वा. गुरुवचन श्रद्धेचं आणि सहनशीलतेचं फळ. आता तिसरी गोष्ट जरा लक्षपूर्वक ऐका. एका जिल्ह्यात, एका तालुक्यात एक मामलतदार अधिकारी होते. ते स्वभावानं फार तापट आणि रागीट होते. त्यांच्या हाताखाली एक कुलकर्णी नावाचे कारकून होते. ते कारकून स्वभावाने मोठ्या शांत वृत्तीचे असून त्यांच्या गावाजवळच असलेल्या एका स्वानुभवी संतांकडून त्यांनी सोहम मंत्राचा अनुग्रह घेतला होता. मामलतदार या कारकुनास फार टाकून बोलत असत, कारण त्यांचा तो तसा स्वभावच होता. ते कारकुनाला शिव्या देत, वर्मी लागतील असं टोचून शब्द बोलत. प्रपंचाची जबाबदारी शिरावर असल्यामुळं या शिव्या आणि ही गांजणूक सहन करून घेतल्याशिवाय कुलकर्णींना गत्यंतर नव्हतं. पण हे असं किती दिवस, किती महिने चालणार? मनुष्य स्वभावानुसार कुलकर्णींना राग येई. ते मनातल्या मनात चरफडत आणि ही नोकरीची कटकट नको असं त्यांना होई. अखेर त्यांच्या सहनशीलतेची अगदी कमाल झाली. कुलकर्णींनी राजीनामा द्यायचं ठरवलं आणि तसा तो त्यांनी ताबडतोब सादरही केला असता, पण सर्व गोष्टी एकदा गुरूंच्या कानावर घालाव्यात आणि त्यांच्या परवानगीनंतरच राजीनामा द्यावा असा मनात बेत करून 2 दिवसांची किरकोळ रजा घेऊन ते गुरुचरणी दाखल झाले. गुरूंच्या चरणी सर्व हकीकत निवेदन केली आणि गुरु काय सांगतात याकडं ते लक्ष देत राहिले.
2 दिवस राहा मग सांगतो असं म्हणून 2 दिवसानंतर गुरूंनी सांगितलं, एवढंच ना, अरे तुझा मामलतदार मीच आहे असं समज. गुरूंनी शिव्या दिल्या तर तू रागावणार नाहीस ना? कुलकर्णींना गुरुवाक्य म्हणजे अमोल बोल वाटत, त्यावर त्यांची पूर्ण श्रद्धा असे. ते परत कामावर रुजू झाले तेव्हा उशिरा आल्याबद्दल कुलकर्णींची हजेरी घेतली गेलीच आणि तेव्हापासून तर ते मामलतदार त्यांना अधिकच शिव्या देऊ लागले. दरवेळेस कुलकर्णींना हाक मारताना एक तरी शिवी दिल्या वाचून ते राहायचे नाहीत. पण कुलकर्णी आपले शांतच. होता होता त्या मामलतदारांना कुलकर्णींबद्दल फारच आदर वाटू लागला. कुलकर्णी मामलतदार मुखानं निघणारे शब्द गुरूंचेच समजत, त्यामुळं त्यांना राग मुळीच येत नसे. इकडे मामलतदारास त्यांचं वर्तन इतकं शांत कसं याचंच नवल वाटे. त्यानंतर त्या अधिकाऱ्याचं वर्तन पालटलं. ते कुलकर्णींना मोठ्या आदरानं वागवू लागले आणि पुढे तर आपण होऊन वरिष्ठ अधिकाऱ्यास भेटून त्यांनी कुलकर्णी यांची बदली वरच्या जागेवर केली. यात सद्गुरूंच्या वरील निष्ठेनं संसार कसा आपोआपच सुखाचा होतो हे चांगलं प्रतीत होतं. आपण श्रद्धेनं मंत्रजपाच्या सामर्थ्याचा अनुभव स्वतःच पाहू शकतो. आपण स्वतःच्या वृत्ती सन्मार्गाकडे लावल्यास त्याचा आपणास तर फायदा होतोच होतो, परंतु इतरांवरही त्याचा इष्ट परिणाम कसा होतो हे या गोष्टीवरून प्रत्ययास येतं. स्वतःच्या अंतरीचा हा सोहमरूपी प्रेमप्रकाश स्वतःचं जीवन सुखमय करतो आणि बाहेरील गोष्टींवर, वस्तूंवर त्या प्रेमप्रकाशाचा इष्ट परिणाम होतोच. फक्त सद्गुरूंच्या वचनावर संकल्प विकल्परहित निष्ठा आणि त्यांनी दिलेला सोहम मंत्र जप सतत अभ्यासीला मात्र पाहिजे. तेव्हा हा अभ्यास जर आपण निरीक्षणपूर्वक चालू ठेवला तर सोहम जपाच्या सत्प्रवृत्तीकडं आपलं मन सतत वळत जाईल आणि शेवटी मनास त्याच सोहम मंत्र जपाचा ध्यास लागल्यामुळं आपोआप आनंदाचा, शांतीचा अनुभव येत जाईल. आणि असं वारंवार होत गेलं म्हणजे चित्तात अढळ शांती स्वरूप खेळेल. तेव्हा बंधू भगिनीनो, या सोहमच्याच अभ्यासावर पूर्ण श्रद्धा ठेवून आपलं मन सोहमशी तदाकार कराल तर मजप्रमाणेच तुमचं मनही आपोआप आनंद स्वरूप होईल आणि नरदेहास आल्याचं सार्थक झालंसं वाटेल. तुमच्या या अभ्यासात माझ्या सद्गुरूंचे पूर्ण आशीर्वाद आहेत ही खात्री असू द्या.
यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.